हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला म्हटलं आज माझं बोटनेक ब्लाऊजचं डिझाईन दाखवूयात. तर माझे बोटनेकचे ब्लाऊज मी स्वतः शिवलेले कसे शिवलेत ते तुम्हाला मी माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मी स्वतः शिवले आहेत एवढे माझे बोटनेकचे ब्लाऊज. तर मी बोटनेकचे ब्लाऊज कसे शिवते हे तुम्हाला आज दाखवणार आहे. सगळ्या डिझाईन दाखवणार आहे, प्रत्येक वेगवेगळे स्लीव्ज कशा शिवलेत, बोटनेक कसे शिवलेत, हे सगळं तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर तुम्हाला एक एक ब्लाऊजची मी डिझाईन दाखवते. एवढे ब्लाऊज मी शिवलेत, हे सगळे माझे बोटनेकचे ब्लाऊज आहेत. बाकी डिझाईनचे पण ब्लाऊज आहेत, पण हे सगळे मी स्वतः शिवलेले ब्लाऊज आहेत बोटनेकचे. काही स्लीव्ज मोठ्या, काही स्लीव्ज छोट्या असे मी शिवलेले आहेत स्वतः. चला तुम्हाला एक एक ब्लाऊज दाखवते मी कशा पद्धतीने शिवला आहे ते. हा आहे बोटनेकचा ब्लाऊज. छान असं त्याला मी एक बीट्स लावले मध्ये आणि असा त्याचा गोल आकार केला आहे मी. त्याच्या स्लीव्ज अशा शिवल्या छान अशा, त्याला लहरी टाईप त्याला लेस लावली आहे, स्वतः कापडची बनवली आहे. आणि आता असं सर्कल टाईप बोट नेक तयार केलं आहे हा माझा. आणि त्याच्या पाठीलाही छान असं लहरी टाईप लेस लावली. मी स्वतः शिवला हा ब्लाऊज. हा आहे दुसरा बोट नेक, डीप आहे. त्याच्यात मी शोल्डर 2 इंचाचाच घेऊन असा बोट नेक शिवला आहे. पूर्णही बोट नेकच आहे हा. छोटीशी स्लीव आहे आणि दोन्ही साईडने बोट नेक आहे. आणि त्याला त्याचा गळा असा छान असा छोटासा पानगळा घेतला आहे, मी शिवलेला आहे. हा आहे दुसरा बोट नेकच आहे. सगळे वेगवेगळ्या प्रकारचे बोट नेक शिवलेत मी स्वतः शिवलेत. इथे छोटंसं असं डायमंड बीट्स लावलंय आणि असा शिवलाय. पूर्ण डीप आहे आणि पाठीमागून बोट नेक शिवलाय. स्लीव्ज पण अशा छोट्याशा शिवलेत. हा आहे दुसरा 4 इंचांचा त्याचा बोट नेकचा गळा घेतलाय आणि छान असा असा मध्यभागी सर्कल केलाय. आणि इथे मी अशा नॉड लावलेत आणि स्वतःच असे लटकन तयार केलेत. आणि त्यामध्ये असे फुल स्लीव्ज छोटासाच फुगा केलाय तयार, असे स्लीव्ज केलेत. आणि पुढच्या बाजूने डीप गळा आहे आणि मागच्या बाजूने बोट नेक शिवला आहे.
हा आहे वेल्वेटचा चौकोनी केलाय बोटनेक आणि त्याचा गळाही छान असा चौकोनी आणि खाली षटकोन आकार घेतला आहे, त्रिकोण, आणि असा शिवलाय छान. त्याला गोट वगैरे नाही मारला, असाच शिवलाय. खूप छान बसतो हा ब्लाऊज, खूप छान दिसतो. मला बोटनेक ब्लाऊज खूप आवडतात. हा पण बोटनेकचाच आहे, छान सिंपल, लेस वगैरे काही लावली नाही, असाच त्रिकोण केलाय त्याचा गळा आणि वरती असा 3 इंचाचा गळा घेऊन असा बोटनेक केलाय. पुढच्या साईडने सिंपलच आहे आणि त्याची स्लीव्ज अशी थोडीशी फुग्यांची, जास्त काय फुगा आवडत नाही त्यामुळे छोटासा शिवलाय आणि त्याचा बोटनेक ब्लाऊज असा शिवलाय. अशी छान डिझाईन, सिंपल आणि सोबर. हाही बोटनेकच आहे, ह्याला लेस लावली आहे आणि मध्यभागी अशी छान अशी नॉट लावली आणि असाच त्रिकोण आकाराचा बोटनेक शिवलाय. हा एक ब्लाऊज खूप सुंदर, मला खूप आवडतो. सगळ्यात जास्त हा ब्लाऊज मला आवडतो. एकदम 1 इंचाचा शोल्डर आहे त्याचा आणि पुढूनही बोटनेक आणि पाठीमागूनही बोटनेक आणि छान असं त्याला बटरफ्लाय केलंय आणि इथे चिटकवलंय आणि कडाने मी स्वतः वर्क केले त्याच्यावरती छान असं. आणि पुढच्या बाजूनी त्याला पूर्ण हुकत केलेत असे, हे पूर्ण हुक आहेत, आपल्याला घालतानाही त्रास होत नाही म्हणून मी असं शिवलेत. आणि त्याच्या स्लीव्ज अशा फुग्याच्याच शिवल्यात, खूप सुंदर बसतो. आणि बाहेर शिवायचे म्हटलं तर खूप फी घेतात आणि घरच्या घरीच त्याला वर्क केलंय मी कमी पैशात. तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवल मी की वर्क कसं करतात कमी पैशात. असं बाहेरून करून आणायचं म्हटलं की 2-2.5 हजार जातात, कमी 200 ते 250 रुपयात वर्क ब्लाऊजला कसं करायचं ते तुम्हाला दाखवेल मी. माझ्या एका ब्लाऊजला केले, मी तुम्हाला दाखवेल पुढच्या व्हिडिओमध्ये. ते पूर्ण मोठे डिझाईनचे ब्लाऊज आहेत हे सगळे माझे बोटनेकचे ब्लाऊज आहेत. बोटनेकच्या ब्लाऊजला मी अशी छोटीशी आणि सिंपल वर्क केलंय. हा आहे नेटचा ब्लाऊज, त्यालाही छान असं बोटनेक केलंय. छान असं मी नेटचं फ्लावर तयार केलंय, बटरफ्लाय, आणि त्याला अंडा आकाराचा गळा काढून छान असा बोटनेक केलाय. पुढल्या बाजूने त्रिकोणी गळा काढून त्याला छान असा आकार दिलाय, खूप छान बसतो. शोल्डरही 2-2.5 इंचाचाच घेतलाय, 2 इंचाचा, आणि त्याला छान असं स्लीव शिवली नेटची, फुग्याची शिवली, छोटीशीच शिवली आहे. असा नेटचा ब्लाऊज खूप सुंदर आहे.
हा एक बोटनेकचा ब्लाऊज, वरती गोलाकार घेऊन आतमध्ये डीपमध्ये चौकोनी गळा शिवला आहे बोटनेक आणि पूर्ण पानगळा घेतला आहे. खूप छान बसतो चौकोनी आणि बोटनेकचे ब्लाऊज खूप छान बसतात, शोल्डर वगैरे काही खाली येत नाही आणि शिवायलाही खूप सिंपल असतात. माझे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत ब्लाऊजचे टीचिंगचे, खूप असे मी ब्लाऊजचे व्हिडिओ टाकलेत शॉर्टमध्ये टीच करताना. ही अशी स्लीव्ह शिवली आहे. हा एक बोटनेक मी जेव्हा शिकायला लागलेले स्टार्टिंगला तेव्हा असे मी ब्लाऊज शिवलेत, लेस लावून शिवलेत. मला काय लेसचे ब्लाऊज आवडत नाही, पण जेव्हा मी शिकत होते तेव्हा लावलेत. माझे दोनच ब्लाऊज आहेत लेसचे, असे वेगवेगळे शिकताना शिवलेले. आणि त्याची स्लीव्ज शोल्डर कट शिवली आहे अशी छान अशी. ही अशी सगळे एवढे ब्लाऊज मी स्वतः शिवलेत. एवढे ब्लाऊज मी स्वतः शिवलेत. कशी वाटली माझी बोट नेक ब्लाऊजची डिझाईन कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय.